सही और गलत के पार एक मैदान है, मैं वहां मिलूंगा तुझे.
सो मी काही प्रश्न विचारेन ज्याची तुला खरी खरी आणि पटापट उत्तरं द्यायची. ठीक आहे. शेवटचं काय लिहिलं होतंस? काहीतरी पेन पेपर घेऊन.
आजकाल मी फोनवर लिहितो. लिहिलं होतं काहीतरी, काही पंक्ती लिहिल्या होत्या काही, या एक हिंदी काहीतरी लिहिलं होतं.
इंडस्ट्रीमधला एक तुझा असा मित्र ज्याच्या वॉर्डरोब मधून तुला त्याच्या फॅशनेबल कपडे चोरायला आवडतील किंवा तुला असं वाटतं की ह्याचा फॅशन सेन्स खूप कमाल आहे.
फॅशन सेन्स माझ्या ओळखीच्यांपैकीच सांगू शकतो ना, असं रॅन्डम नाही ना कोणी पण.
हा, ओळखीच्या मधलेच, इंडस्ट्रीमधले.
हा, इंडस्ट्रीमधलेच ऑफकोर्स. माझ्या कुठल्याच मित्राचा चांगला सेन्स नाही, सगळे गवळ आहेत बिचारे.
अरे, एकाच तरी नाव.
मे बी सिद्धार्थ खिरीट, त्याचे जरा कपडे आवडतात मला.
तुझं एक हिडन टॅलेंट जे अजून लोकांसमोर आलं नाहीये.
अरे यार, माझ्यात खूप टॅलेंट आहे यार.
त्यातलंच एखादं सांग.
लाईक एव्हरीवन नोज, आता मी काय कुक करतो, मी ड्राईव्ह करतो. अरे हा, मगाशी पण मला ना माझं हिडन टॅलेंट नाही येते, पण I make good cocktails आणि मला ते त्याच्यात आणखी काही कोर्स असतात, सो मला ते करायचे आहे. त्यात तुम्ही जगलिंग जगलिंग करून छान छान कॉकटेल्स बनवू शकता. सो तो एक कोर्स मला करायचा आहे. सो मी आता पण ते छानच करतो, पण त्याच्यात आणखी प्रो व्हायचं आहे मला. सो या
एक weird fan interaction.
Weird fan interaction Irfan Khan बरोबर झालं होतं.
काय?
या, सो मी तेव्हा कुकू क्लब म्हणून एक बँड्राला क्लब आहे जिथे थिएटर होतं आणि स्टँडअप होतं. सो मी ती त्यांच्याबरोबर इम्प्रोवाइज वगैरे करायचो. So I used to work with Kuku Club आणि तिथे फिल्म कॅम्पॅनियन चोप्रा, कोण चोप्रा, त्यांचा interview होता. विधू विनोद चोप्राची जी वाईफ आहे ती, इरफान खान त्या interview ला आले होते. आणि ऑफकोर्स मी स्टुडंट आहे थिएटरचा, मी बसलो होतो, आमचं सगळं इंटरॅक्शन झालं. 2 सेशनमध्ये interview होतं, फर्स्ट हाफ सेकंड हाफ. इंटरव्हलमध्ये ब्रेक होता एक 10-15 मिनिटाचा. मी वॉशरूमला गेलो आणि माझ्या बाजूला इरफान खान आला आणि ऑफकोर्स वॉशरूममध्ये आम्ही काहीतरी करत होतो, तो पण आला, त्याने पण गेला. मला काही कळतच नव्हतं मी काय करू, आम्ही दोघंच होतो तिथे. And then he went, door जवळ थांबला, त्याने डोर उघडलं आणि असं तो डोरला टेकून काहीतरी करत होता, त्याचं त्याचं जे आता असं काहीतरी करत होता. आणि मी हात होतो, मला कळत नव्हतं मी स्टार्ट कुठनं करू, कसं करू, मला काहीतरी तर बोलायचं आहे. सो मी फार गप्पा नाही मारू शकलो, मी डेंजर लेवल नर्वस झालो होतो एकदम, खूप अनएक्सपेक्टेड होतं त्या माणसाला बाजूला बघणं. सो मी काही नाही, मी थोडंसं माझा बॅकग्राऊंड आणि माझ्या कामाबद्दल सांगितलं. बाकी प्रश्नांची उत्तर तो एनिवे स्टेजवरून देतच होता. पण बस ती 5 मिनिटं माझ्यासाठी वेगळी आहे. इरफान खान सोबत शू केली, अजून काय पाहिजे.
Sorry, sound bad, but we shared like same washroom, so ते कमाल होतं माझ्यासाठी यार.
ओके, मी तुला नेक्स्ट ना काही गोष्टी सांगेन आणि त्या गोष्टींसाठी तुला इंडस्ट्रीमधल्या कोणत्या व्यक्तीकडून छान ॲडवाइस मिळू शकेल हे तुला सांगायचं. ओके, फ्लर्टिंगसाठी
<laughs> मलाच विचारावे. <laughs> ओके, फ्लर्टिंगसाठी
पटापट सांगायचं.
हो, सॉरी.
तू विचार करतो पण मी नेक्स्ट विचार.
हा, gossip साठी Purva Shinde.
gossip साठी, Career advice,
Career advice Swapnil दादा, स्वप्नील राजशेखर किंवा आशू दादा, आशू दातार.
Relationship advice,
Swapnil दादा, स्वप्नील राजशेखर.
Flirting नाही
हा, Flirting साठी यार नाही यार, माझे मित्र जरा बरे आहेत सगळे बिचारे.
ते तुझ्याकडून ॲडवाइस घेतात.
हा, म्हणजे थोडीफार जे काय तर मला देऊ शकतात. हा, <laughs> why not.
तू समजा एक प्रोडक्ट असतास तर त्याची एक अशी कॅची टॅगलाईन काय ठेवली असतेस आणि ते प्रोडक्ट तू काय असतास?
ओके, मी प्रोडक्ट काय असतो पण. ओके
आणि एक कॅची टॅगलाईन पण सांगायची.
<laughs> ओके, काय असू शकतो मी? इंटरेस्टिंग आहे. <laughs> काय वाटतं मला मग कुठला प्रोडक्ट असू शकलो असतो मी? हा, सांग ना, सांग ना. असं म्हणजे काय, कुठला प्रोडक्ट असू शकतो मी? सांग ना. <laughs> लास्ट आहे का? सांग ना, कुठला प्रोडक्ट असू शकतो?
अच्छा, नेक्स्ट प्रश्न विचारू.
हा, विचार.
ओके, एखाद्या माणसाला बघितल्यानंतर तू सगळ्यात पहिली कोणती गोष्ट नोटीस करतोस त्या माणसात?
ओके, त्याचं लिसनिंग कसं आहे. जेव्हा आम्ही गप्पा मारतोय किंवा काही पण बोलायला सुरुवात केली, जर मी काहीतरी सांगतोय तर तो माझं किती नीट ऐकून घेतोय किंवा त्याचं लिसनिंग कसं आहे, हे सगळ्यात पहिले बघतो मी. Then हवाबाजी बघतो, तो किती लाईक जे काही सांगतोय त्याच्याबद्दल किंवा what ever topic आम्ही जर डिस्कस करतोय, कन्व्हिक्शन किती आहे त्या गोष्टीमध्ये आणि बस तो किती ग्राउंडेड आहे. मोस्टली मी बघतो की सुरुवातीला आधी तो त्याचं लिसनिंग छान हवं, तो ऐकणारा हवा, ते माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे.
तुझं एखादं एम्बॅरेसिंग निकनेम आहे?
हो, आहेत ना. म्हणजे माझं सरनेम चौधरी आहे, त्याच्यामुळे you can imagine माझ्या चौधरी नावाबरोबर काय काय झालं असेल माझ्या स्कूलमध्ये आणि कॉलेजमध्ये. सो झालंय. बाकी मला माझ्या नावाबरोबर संचित, संचा वगैरे करतात लोक, that's okay, तेवढं ठीक आहे. पण मला फार कोणी निकनेम नाही ठेवत, मला संचितच म्हणतात मोस्टली.
जर का तुला स्वतःला एका लाईन मध्ये इंट्रोड्यूस करायचं असेल तर कसं करशील?
एका लाईनमध्ये इंट्रोड्यूस करायचं.
एकाच लाईन मध्ये इंट्रोड्यूस करायचं स्वतःचा हटके ती लाईन मोठी असेल तरी चालेल, पण एकच वाक्य पाहिजे.
ओके, सो एक रुमींची एक लाईन आहे जी मला खूप भयंकर आवडते, जी मी खूप ठिकाणी चुकवतो पण जिथे लिहिलं असेल. सो सही और गलत के पार एक मैदान है, मैं वहां मिलूंगा तुझे. सो मला असं वाटतं की मी तो व्यक्ती आहे जिथे सही गलत, व्हाईट ब्लॅक असं काही नसतं. मी त्याच्या खूप पलीकडे आहे, त्याच्या खूप पार आहे आणि माझं वर्ल्ड पण ते आहे जिथे या सगळ्या गोष्टींना जागा नाही आहे. डिस्क्रिमिनेशनला, करेक्टला, रॉंगला, मुवमेंटला आणि फिलिंग्सला इम्पॉर्टंट. सो तो व्यक्ती आहे कदाचित मी.
क्या बात. आणि आता साहिल समोर थांबला आणि तुम्हाला सांगतो आता थांब, कारण का त्याला सीनला जायचंय. So thank you so much, मज्जा आली गप्पा मारून. आणि येस, मी पुन्हा येईन सेटवरती आणि होप तेव्हा अस्मिता पण असेल. सो दोघांची एकत्र गप्पा मारता येतील मला.
हा, नक्की नक्की.
Thank you so much and wish you all the best. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.